L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल जुन्नर.
सावरगाव गावातील काही नागरिक माझ्यासोबत आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. आशाताई बुचके, गुलाबशेठ पारखे, संतोषदादा चव्हाण आणि संध्याताई भगत या रिंगणामध्ये आहेत. कोणता उमेदवार या ठिकाणी तुम्हाला अधिक उजवा वाटतो?
आशाताई बुचकेच, विकासाची गंगा.
हां हां हां.
त्यांनी विकासच केला आहे तालुक्यामध्ये. चांगली बाई.
काय लोक व्यक्ती पाहतील, पक्ष पाहतील की विकास?
नाही, मग तिचं कामच लय ताईट आहे बाईचं.
पहिल्यापासून.
पहिल्यापासून काम चांगली करते बाई.
आपलं गाव सावरगाव,
हो, सावरगावातच असतो जवळ.
काय काय विकास कामं झाली
भरपूर कामं केली त्या बाई. बाईसारखं काम नाही केलं कोणी. भरपूर कामं केलं.
तरी पण सांगण्यासारखे कोणती कामं?
या अर्ध्या रात्रीला पण कोणत्या कामासाठी पळते बाई बिचारी.
हां हां.
काही झालं, कुठे काय संकट आलं तरी टपकने उभी राहते. विकासाची गंगा आहे ती बाई.
विकासाचे का काका काय सांगाल? म्हणजे तुम्हाला एक प्रश्न की थोडक्यात उत्तर देऊ शकता. पक्ष, चिन्ह, व्यक्ती की विकास कामं?
व्यक्ती का बघून विकास कामांचा जिथं जास्ती आहे त्याच माणसामागं जाणार आम्ही.
हां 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 हां
विकास कामं पहिल्यापासून बुचकेबाई सावरगाव सोडून बाकीच्या वाड्यांमध्ये पण त्यांचीच कामं आहेत.
हां हां हां.
आमच्या बाबावाडीमध्ये स्टेज पण त्यांनीच हे केलं आहे. बहुतेक कामं म्हणजे आम्ही शब्द टाकला का ते पूर्ण करणार एवढंच. आम म्हणून विकास कामं करते म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं आणि एकशे एक टक्का पहिल्यापासून आणि आत्ता पण भविष्यात पण बस.
सावरगाव हे मुख्य केंद्र आहे सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटाचं. सावरगाव असेल, शेजारी धोंडकरवाडी असेल, खिल्लारवाडी असेल, इकडे बस्ती असेल, शेजारची जी गावं आहेत, या पंचक्रोशीमध्ये आता तुम्ही इथले नागरिक आहात म्हणून विचारतो, कोणाच्या नावाची जास्त चर्चा आहे?
बुचकेबाईचीच.
आशाताई बुचके यांची.
हां, कारण वडगावला पण तिचेच कार्यकर्ते होते, तिथं पण चिकार कामं झालेली आहे.
हां.
ती वेस वगैरे त्याच काळात झालेली आहेत. म्हणजे अशी चिकार कामं आहेत प्रत्येक वाडीमध्ये, वस्तीमध्ये, सावरगावमध्ये तर आहेच आहे. वाड्या वस्त्यांमध्ये बाईचीच कामं आहेत.
काका तुम्ही काय सांगाल?
काय नाही, ताईची कामं चांगले. गुलाब शेठ चांगला, चव्हाण पण चांगला, सगळे चांगले, पण ताई आहे ना, कवा रातचा फोन करा, कामासाठी येणार, प्रत्येकाला हाक देणार.
हां हां.
सर्वात जास्त काम ताईची.
ताईची आहे. काय आहे जिल्हा परिषद गटामध्ये कोणाचा जास्त दबदबा दिसून येतोय?
आता तरी तिन्ही उमेदवार उमेदवार तुल्यबळ आहे. संतोष आशाताई बुचके आहेत, संतोषदादा चव्हाण आहेत, तिन्ही उमेदवार.
तिने म्हणजे आशाताई बुचके, गुलाबशेठ पारखे, संतोष. हां हां
आता मी तर स्टे डिक्लेअर आरक्षण डिक्लेअर झालं झालं चारही उमेदवारांचे स्टेटस ठेवलं होतं आणि आठ पंचायत समितीवाल्यांचं स्टेटस ठेवलं होतं सगळे.
हां हां. म्हणजे तुम्ही सगळ्यांचे,
हा, आता सध्या तरी सगळ्यांचे.
पण फायनल तर एकच मतदान, दोन मतं करावे लागतील, एक जिल्हा परिषदेला आणि एक पंचायत समितीला.
आता बघू, अजून खूप टाईम आहे त्याला, पुलाखालून भरपूर पाणी द्यायचे.
त्यात अजून मुदतवाढ झालेली आहे.
हा, अजून मुदतवाढ झालेली आहे. आता आम्ही आशाताईंना जवळजवळ चार वेळा मी मतदान केलेलं आहे.
हां हां.
अं, गुलाब शेठला पण मतदान केलेलं आहे आणि संतोषदा म्हणजे शरदांच्या माध्यमातून म्हणजे शरदांना मतदा मतदान केलेले अपक्ष असून आम्ही तसे शिवसैनिक पूर्वीचे.
शिवसैनिक मग आता मशाल की धनुष्यबाण?
अजून डिक हे व्हायचे, बघू आता. आता ह्या वेळेला जरी शिवसैनिक आता जरी शिवसैनिक होतो तरी आम्ही शरदांना मतदान केलं अपक्ष असून.
नाही नाही, पण तुम्ही शिवसे कोणत्या शिवसेनेचे आहेत? हा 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 म्हणजे तुम्ही मतदान करताना पक्ष पाहून केलं नाही तर व्यक्ती.
बघू आता माणूस बघून. हे पहिल्यांदा पक्ष पाहून केलं नाही, पहिल्यांदा आम्ही शिवसेनेचा असताना अपक्ष म यांना शरदांना केलं.
हा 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 मग आता या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत व्यक्ती पाहणार, चिन्ह पाहणार की मा- विकास कामं?
बघू आता जशी वेळ ठरेल. माणूस विकास कामून माणूस पाहणार, माणूस बघून मतदान करणार.
हा हा सावरगावमध्ये मग कोणाचं पारडं जड वाटतंय विकास कामांच्या दृष्टिकोनातून?
अ, सध्या तरी संतोषदा चव्हाण आणि आशाताईन गुलाबशेठ तिघांचे म्हणजे तिघांमध्ये टफ होईल, तिघं राहतील रेसमध्ये राहतील चांगले.
हम्म. हम्म, हम्म. खरं तर दादा खूप हुशार आहे, सोयीस्कर भूमिका घेत त्यांनी खूप सावध उत्तरं दिलेली आहेत. पण अ, जे चांगलं काम करतील त्याच्या पाठीमागे मतदारांनी पण उभं राहिलं पाहिजे.
जे चांगलं काम करणार त्यांच्या पाठीशी आपण उभे राहणार, प्रश्नच नाही, उभं राहिलं पाहिजे.
इतरही काही मतदार आहेत किंवा ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करून त्यांचाही मतप्रवाह काय आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.